पुण्यातला हा उद्योजक जो सपने बेचकर 601 कोटींचा फ्रॉड करून गायब झालाय. काय आहे Avdhut Sathe ट्रेडिंग अकॅडमीची काळी बाजू? भारतात उभारलेलं करोडोंचं ट्रेडिंग साम्राज्य उभं करणारा साठे आता थेट सेबीच्या कचाट्यात अडकलाय. लोकांना लवकर श्रीमंत होण्याचं आमिष दाखवत साठे म्हणायचा, शेअर बाजारात पैसे कमवणं रॉकेट सायन्स नाहीये. त्यासाठी त्यांनी सुरू केलेली Avdhut Sathe Trading Academy. मोठे हॉल, साऊंड, लाईट्स आणि प्रेरणादायी भाषणं आणि या सगळ्यासाठीची कोर्स फी 6,000 ते 1,70,000 रुपये. लोक कर्ज काढून, दागिने गहाण ठेवूनही यामध्ये सामील होत होते. पण सेबीच्या तपासात उघड झालंय की साठे अनधिकृत गुंतवणूक सल्ले, टिप्स आणि रिसर्च देत होते. मार्केटिंगमध्ये फक्त फायदेशीर असलेले ट्रेड्सच दाखवले जात होते, पण वास्तवात बहुतेक विद्यार्थ्यांना या सगळ्याचा मोठा तोटा होतोय. साठ्यांनी 3,37,000 लोकांकडनं 601 कोटी रुपये उकळले. यावर कारवाई करत सेबीने साठ्यांना शेअर मार्केटमध्ये बंदी घातली आहे. लोकांच्या मेहनतीच्या पैशांवर डल्ला मारणाऱ्या खोट्या मार्केट गुरुबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच फायनान्शियल अपडेटसाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.